राजमाता जिजाऊंच्या जन्मस्थळी दीपोत्सव साजरा. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी घेतले मा जिजाऊंचे दर्शन. सालाबादप्रमाणे याही वर्षी 11 जानेवारी 2024 रोजी राजे लखुजीराव जाधव यांच्या राजवाड्यात राजमाता जिजाऊ यांच्या जन्मस्थळी राजमाता जिजाऊ यांच्या जन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला दिवे लावून दीपोत्सव साजरा करण्यात आला. दिव्यांमुळे मा जिजाऊंचा राजवाडा अक्षरशः उजाळला होता. या दीपोत्सवासाठी शेकडो महिला उपस्थित होत्या. या प्रसंगी महिलांनी जिजाऊ वंदना घेतली, तसेच जय जिजाऊ जय शिवराय अशा घोषणा दिल्यात. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनीही या कार्यक्रमास आपली उपस्थिती लावून सहभाग घेतला व मा जिजाऊंचे दर्शन घेतले.
राजमाता जिजाऊंच्या जन्ममहोत्सवानिमित्त सर्वप्रथम मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्व नागरिकांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. हा सण अत्यंत चांगल्या पद्धतीने आणि उत्साहवर्धक पद्धतीने सर्व नागरिकांनी साजरा करावा आणि हा दिवस जो आहे अत्यंत महत्त्वाचा असून हा सण आपण एक कर्तव्य दिन अशा पद्धतीनं आपण ते साजरा करण्याच्या मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि आवाहन देखील करतो.